नमस्कार, कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. उडदाची डाळ ही आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक मानली जाते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे चमचमीत आणि झणझणीत अशी उडदाची काळ्या वाटणातली भाजी. ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत चुरून किंवा भातासोबत खाऊ शकता. ती अतिशय चविष्ट लागते. तर ही भाजी कशी करायची, चला रेसिपीकडे वळूयात. तर या ठिकाणी मी पाव कप उडदाची डाळ घेतलेली आहे. ती सालासकट असलेली आहे. तसेच अर्धी डाळ मी बिना सालांची घेतली आहे. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही दोन्ही प्रकारच्या डाळ किंवा कोणतीही एका प्रकारची डाळ वापरू शकतात. हिला स्वच्छ पाण्याने 2-3दा धुवून घ्या. ती व्यवस्थित धुतली गेली की त्याच्यामध्ये 1 कप पाणी घाला. गरजेनुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी अधिक करू शकतात. पाणी टाकले गेले की त्यात एक मोठा चिरलेला टोमॅटो टाका. तसेच पाव चमचा हळद आणि थोडे तेल घालून आपल्याला त्याच्या 3 शिट्ट्या घ्यायच्या आहे. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण काळा मसाला बनवून घेऊयात. यासाठी मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. तिला आपण कढईमध्ये चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे. आपल्याला कांदा पहिले तेल न टाकता चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडाफार भाजला गेला की त्यात आपण 1 चमचा तेल टाकून चांगला चॉकलेटी होईस तोपर्यंत तळून घ्यायचा आहे. सुमारे 4 ते 5 मिनिटांनंतर आपला कांदा व्यवस्थित भाजला जाईल. त्यानंतर त्याच्यात 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक, 1 मोठी हिरवी मिरची आणि मूठभर कोथिंबीर टाकून त्यांना पुन्हा एकदा भाजून घ्यायचे आहे. मिरचीला देखील थोडा चटका लागेल तोवर आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. मिरची भाजली गेली की त्यात 2 ते 3 चमचे खिसलेले खोबरे टाकून घ्या. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही खोबऱ्याचे तुकडे देखील टाकू शकतात. खोबरे आपल्याला व्यवस्थित चॉकलेटी होईल तोपर्यंत भाजून घ्यायचे आहे. खोबरे जर पांढरट राहिले तर भाजीचा कलर देखील पांढरट होतो. या कारणाने खोबरे चांगले खरपूस भाजून घ्या. खोबरे देखील छान भाजले गेलेले आहे. तर यात मी 2 मोठे चमचे धने पावडर आणि 1.5 चमचा लाल तिखट वापरली आहे. या ठिकाणी मी गॅस बंद केलेला असून आपण 1 मिनिट तो मसाला भाजून घेऊयात. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकतात. हे पहा, अशा रीतीने आपला मसाला तयार आहे. तो थंड करायला ठेवू. आपला मसाला झाला तोवर आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या देखील झालेल्या आहे आणि डाळ चांगल्या प्रकारे शिजली आहे. थोड्या वेळाने मसाला देखील थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून त्याला चांगले बारीक दळून घ्या. आपल्याला मसाला अगदी बारीक दळून घ्यायचा आहे. मसाला जितका बारीक दळला जाईल तेवढी आपली भाजी घट्ट येते.
वाटणाची भाजी म्हटली म्हणजे तेल जास्त चाले, त्यामुळे या ठिकाणी मी कढईत 2 ते 3 मोठे चमचे तेल घेतलेले आहे. तेल चांगले गरम झाले की आपण त्यात मसाला टाकून देऊयात. मसाला आपल्याला 2 ते 4 मिनिटं चांगला तळून घ्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने हलवत त्याला तेलामध्ये व्यवस्थित एकजीव करत राहायचे आहे. मसाला जेवढा व्यवस्थितरित्या तळला जाईल तेवढ्या आपल्या भाजीला तरण छान फुटेल. तर मसाला तुम्ही व्यवस्थितरित्या 2 ते 3 मिनिटं तळून घ्या. सुमारे 2 ते 3 मिनिटांनंतर मिक्सरच्या भांड्यात उरलेल्या मसाल्यामध्ये आपण पाणी टाकून ते कढईतल्या मसाल्यात टाकणार आहोत आणि पुन्हा एकदा 1 मिनिटं तळून घेऊ. 1 मिनिटं झाल्यानंतर शिजवलेली उडदाची डाळ त्यात टाकून द्या. ही उडदाची डाळ आपल्याला मसाल्यामध्ये 2 ते 3 मिनिटं चांगली परतवून घ्यायची आहे. या ठिकाणी झाकण ठेवून आणि गॅस मंद आचेवर करून आपल्याला हे मसाला 2 ते 3 मिनिटं होऊ द्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण उघडल्यावर मसाल्याला चांगले तेल फुटलेले आहे. तर हे एकजीव करून आपण त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाण्याचे प्रमाण कमी अधिक करू शकतात. पाणी टाकल्यानंतर पुन्हा त्याला एकत्रित करून आणि चवीप्रमाणे मीठ टाकून त्याला चांगली उकळी काढून घेऊयात. आपल्याला गॅस उकळी येईस्तोपर्यंत मोठ्या आचेवर ठेवायचा आहे आणि एकदा की उकळी फुटली की आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवून 4 ते 5 मिनिटं भाजीला चांगले शिजू द्यायचे आहे. तर या ठिकाणी भाजीला उकळी फुटलेली आहे. सुमारे 1 मिनिट आपण तिला मोठ्या आचेवर चांगली उकळून घेऊ, त्यामुळे आपली भाजी घट्ट होण्यास मदत होते. 1 मिनिट झाल्यानंतर गॅस मंद आचेवर करून त्याला 3 ते 4 मिनिटं चांगली शिजू द्या. 3 ते 4 मिनिटं शिजल्यानंतर मस्त तरण आलेले आहे. तर आपल्या काळ्या वाटणातली भाजी तयार आहे. लगेचच आपण त्यात कोथिंबीर भुरभुरवून गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत आणि वरतून छान असा लिंबू पिळून तुम्ही भाजीचा आस्वाद घेऊ शकतात. तर तुम्ही देखील ही भाजी नक्की ट्राय करून पहा आणि मला कशी झाली ही कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. तर अशाच पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.